नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. मित्रांनो बघा, आजची तारीख आहे या ठिकाणी 7 डिसेंबर. तर बघा, 7 डिसेंबर ही पोलीस भरती 2025ची लास्ट डेट आहे जी ती ठरवण्यात आलेली आहे. सुरुवातीला ही लास्ट डेट होती या ठिकाणी 30 नोव्हेंबर, नंतर 7 दिवस जी आहे ती या ठिकाणी सरकारने मुदत वाढ करून दिली होती आणि या मुदतवाढीचा खूप सारा लोकांना फायदा देखील झालेला आहे. कारण की बघा, खूप साऱ्या लोकांचे मागील लास्ट डेटच्या वेळेस जे आहे ते त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन त्यांचं फॉर्म फिलअप करता येत नव्हतं आणि फी देखील सबमिट होत नव्हती. त्यांना या ठिकाणी चांगली संधी मिळाली आणि त्यांनी या संधीचा फायदा घेऊन सर्वांनी या ठिकाणी फॉर्म भरला आणि फॉर्मच्या संख्येमध्ये जी फॉर्मची संख्या 30 नोव्हेंबरला होती त्यामुळे झपाट्याने वाढ होऊन इतकी जास्त झालेली आहे की स्पर्धा जी आहे ती आता गगनाला भिडेल इतकी झालेली आहे आणि अतिशय जास्त स्पर्धा वाढलेली आहे पोलीस भरती 2025मध्ये. तर या ठिकाणी हे बघणे अतिशय या ठिकाणी महत्त्वाचे झालेले आहे की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म झालेले आहे. कारण की बघा, जर तुम्ही त्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला असेल आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन खूप जास्त असेल तर त्या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला टिकून राहायचे असेल तर तुम्हाला त्यानुसार अभ्यास करावा लागेल, त्यानुसार तयारी करावी लागेल. त्यामुळे हे जाणून घेणे या ठिकाणी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहे आणि त्या जिल्ह्यात कॉम्पिटिशन किती भयानक राहणार आहे, हे सर्व तुम्ही बघायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत डिटेलमध्ये बघा, एकदम बारकाईने बघा, सर्व काही तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे. तर चला, सर्वांनी हा व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. आपण प्रत्येक जिल्ह्याच्या या ठिकाणी बघणार आहोत की कोणकोणत्या ठिकाणी किती किती फॉर्म आलेले आहे. बघा, आजची शेवटची डेट आहे आणि ही डेट वाढणार की नाही अजूनपर्यंत संभ्रम आहे. कारण की बघा, एकदा वाढले या ठिकाणी 7 दिवसाची तर परत वाढण्याचे चान्सेस जे आहे ते कमी दिसत आहे, परंतु काही सांगता येत नाही, वाढू देखील शकते. परंतु आता आपल्याला या ठिकाणी कळूनच येईल की या ठिकाणी आणखीन मुदत मिळते की नाही. परंतु बघा, आजची जर लास्ट डेट कन्सिडर केली तर आज प्रत्येक जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहे ते आपण बघून घेऊया. बघा, या ठिकाणी ग्राउंडची देखील तयारी सुरू झालेली आहे. लवकरात लवकर तुमचे ग्राउंड घेण्याची यामागे सरकारची मंशा दिसत आहे. सरकारने ग्राउंड एकदम रेडी करायला सुरुवात केलेली आहे आणि लवकरच तुमचे ग्राउंडसाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची तयारी एकदम चांगली ठेवा. त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल आणि लेखी परीक्षेमध्ये जर तुम्हाला चांगले गुण घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी जे काही इम्पॉर्टंट मटेरियल लागते ते तुम्हाला आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर चला बघूया कोणत्या जिल्ह्यात किती स्पर्धा आहे आणि कोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी कमी स्पर्धा आहे, किती फॉर्म या ठिकाणी आलेले होते, सर्व काही माहिती या ठिकाणी आपण बघून घेऊया. बघा, या ठिकाणी पोलीस भरती 2025 या ठिकाणी नवी मुंबईला आतापर्यंत 48,233 इतके प्रचंड फॉर्म आलेले आहे नवी मुंबई येथे. त्यानंतर बघा, या ठिकाणी पालघरमध्ये 8,500 80 इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात अर्ज आलेले आहे. जागा कमी आहे, परंतु अर्ज जास्त प्रमाणात आलेले आहे पालघरमध्ये या ठिकाणी. नंतर बघा तुम्ही ठाणे सिटी, ठाणे सिटीमध्ये आतापर्यंत 25,568 इतक्या लोकांनी अप्लाय केलेले आहे आणि कॉम्पिटिशन या ठिकाणी मीडियम रेंजची राहणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी पालघरमध्ये 22,903. त्यानंतर बघा या ठिकाणी CP Mumbai, CP Mumbai अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी ठिकाण आहे आणि सर्वांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे. 3,10,233वर याचा आकडा जो आहे तो पोचलेला आहे. अतिशय झपाट्याने हा आकडा वाढलेला आहे CP मुंबईचा 3,10,233. परंतु या ठिकाणी तुम्ही जर फॉर्म भरला तर हा आकडा पाहून घाबरून जाऊ नका. CP मुंबईला जागा भरपूर होत्या, तुमचं सिलेक्शन नक्कीच होईल जर तुमचा अभ्यास या ठिकाणी मीडियम लेवलचा जरी असला तरी आणि तुमचं ग्राउंडची तयारी चांगली असली तरी. त्यानंतर नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीणमध्ये बघा या ठिकाणी 25,123 नागपूर ग्रामीणमध्ये इतके अर्ज आलेले आहे आणि तुम्ही जर नागपूर ग्रामीणमध्ये फॉर्म भरलेला हा तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. तुम्ही सेफ झोनमध्ये फॉर्म भरलेला आहात. नागपूर ग्रामीण चांगलं झोन आहे, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर बघा नागपूर ग्रामीण आपण बघितलं. नंतर ठाणे शहर, ठाणे शहरमध्ये तुमचं या ठिकाणी 25,455 बघा 25,455 मीडियम रेंजचे फॉर्म आलेले आहे. कट ऑफ देखील मीडियम रेंजची राहणार आहे. सिलेक्शन देखील तुमचं होऊ शकतं जर तुम्ही ठाणे शहरमध्ये फॉर्म भरलेलं असेल तर. बघा जास्त लोकांनी ठाणे शहराला प्रिफरन्स दिलेले नाही, सर्वांनी CP मुंबईला प्रिफरन्स दिलेला आहे आणि पुणे शहराला प्रिफरन्स दिलेला आहे. त्यामुळे ठाणे शहरामध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस तुमचे मॅक्झिमम राहणार आहे. तर सर्वांनी या ठिकाणी टेन्शन घेऊ नका जर तुम्ही ठाणे शहरात फॉर्म भरला असेल तर. त्यानंतर बघा CP Thane, CP Raigad, CP रायगडमध्ये बघा 14,523 इतके फॉर्म आलेले आहे. CP Raigad 14,523. CP रायगडमध्ये देखील चांगलं झोन आहे, चांगलं ठिकाण आहे आणि तुमचं सिलेक्शन या ठिकाणी देखील होऊ शकतं. फक्त तुम्ही तयारी चालू ठेवा, ग्राउंड नक्की क्लिअर करा आणि लेखी परीक्षेला या ठिकाणी सहभागी होऊन लेखी परीक्षेत चांगले गुण घ्या. तुमचं नक्कीच सिलेक्शन CP रायगडमध्ये होऊ शकतं. CP Mumbai कारागृह बघा, CP Mumbai कारागृह अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण साबित होत आहे. 1,45,236, 1,45,236 इतके फॉर्म CP Mumbai कारागृहाला आलेले आहे आणि या ठिकाणी खूप जास्त मुलांनी प्रिफरन्स देऊन या ठिकाणी इंटरेस्ट दर्शविला आहे. 1,45,236 लोकांनी फॉर्म भरलेले आहे. पिंपरी चिंचवडला बघा, पिंपरी चिंचवडला देखील या ठिकाणी 32,566 इतक्या लोकांनी याला आपली पसंती दर्शविलेली आहे आणि या ठिकाणी पिंपरी चिंचवडला निवडलेले आहे. त्यानंतर बघा पुणे कारागृह, पुणे कारागृहामध्ये या ठिकाणी 13,263, 13,263 इतक्या लोकांनी पुणे कारागृहामध्ये आपली पसंती दर्शवली आहे. तिथे फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचं चांगलं सिलेक्शन देखील पुणे कारागृहात होऊ शकतं. सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोलापूर ग्रामीणमध्ये या ठिकाणी 14,523, 14,523 इतके फॉर्म सोलापूर ग्रामीणमध्ये आलेले आहे आणि खूप साऱ्या लोकांनी सोलापूर ग्रामीणमध्ये फॉर्म भरलेले आहे. त्यांनी आपल्याला मेसेज देखील केले होते की सर, आम्ही सोलापूर ग्रामीणला फॉर्म भरलेला आहे, तर आमची त्या ठिकाणी चान्सेस काय आहे सिलेक्शनचे आणि आम्हाला अभ्यास कसा करावा लागेल. तर बघा, सोलापूर ग्रामीणमध्ये जास्त लोकांनी फॉर्म भरलेले आहे, मीडियम रेंजचे फॉर्म आहे आणि एकदम टॉपर लोकांनी तिथं फॉर्म भरलेले नाही. त्यामुळे फक्त तुम्ही थोडीशी तयारी जरी केली तर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकते आणि तुम्ही या ठिकाणी वर्दी जी आहे ते तुमची खाकी जी आहे ते या ठिकाणी मिळवू शकता आणि तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. छत्रपती संभाजीनगर बॅट्समॅन बघा, या ठिकाणी 5236 इतके फॉर्म आलेले आहे छत्रपती संभाजीनगर बॅट्समॅनसाठी. त्यानंतर बघा, या ठिकाणी पुणे ग्रामीणमध्ये, पुणे ग्रामीण भागामध्ये 10,233 इतके अर्ज आलेले आहे आणि सिलेक्शनचे चान्सेस चांगले झालेले आहे. त्यानंतर CP Mumbai लोहमार्ग बघा, CP Mumbai लोहमार्ग 40,536, 40,536 CP Mumbai लोहमार्ग. खूप साऱ्या लोकांनी पसंती दर्शविलेली आहे लोहमार्गासाठी, मुंबई लोहमार्ग CP Mumbai. आणि या ठिकाणी बघा, चांगले सिलेक्शनचे चान्सेस आहेत. 15,000, तब्बल 15,000 पोलीस भरतीमध्ये जागे निघालेले आहे यावेळेस महाराष्ट्रामध्ये. तर 15,000 काही थोड्या नाही मित्रांनो, खूपच जास्त जागा, 15,000 जागा आहे. आणि या ठिकाणी सर्वांचे ज्यांनी ज्यांनी तयारी चांगली केलेली आहे, मागील वर्षी त्यांचे थोड्या मार्काने राहिलेले, त्यांचे सिलेक्शन यावेळेस नक्कीच होणार आहे. त्यामुळे काहीही चिंता करू नका, फक्त प्रिपरेशन चालू ठेवा. नंतर नागपूर लोहमार्ग बघा, 12,533 इतकं अर्ज आलेले आहे. तर बघा, सर्व ठिकाणी या ठिकाणी चांगले अर्ज आलेले आहे. या ठिकाणी कोणते जर जिल्हे सुटले असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, त्याबद्दल देखील तुम्हाला माहिती कळविण्यात येणार आहे. बघा, आजची शेवटची तारीख आहे 12 वाजेपर्यंत जेवढे जास्त फॉर्म भरता येईल आणि तुमचे जर फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर 12 वाजेपर्यंत लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्याचा मौका मिळणार नाही. 15,000 प्लस जागा आहे, चांगला चान्स आहे आणि डेट वाढणार की नाही अजून संभ्रम आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी फॉर्म भरून टाका. आणि बघा, या ठिकाणी सर्व स्पर्धा परीक्षासाठी या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये सर्व काही PDF, IMP PDF तुम्हाला देणार आहोत. फक्त आणि फक्त या 2 दिवसासाठी याची मुदत आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो काय काय तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये. तर 100 रुपयामध्ये स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त. बघा, 200 रुपयेवाला PDF course आहे आपला सर्व परीक्षेसाठी, पण तो 200 रुपयावाला PDF course तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही हा पोलीस भरतीचा व्हिडिओ बघून या ठिकाणी तुम्ही जर हे PDF course विकत घेतला तर तुम्हाला फक्त 100 रुपयात तो मिळणार आहे. बघा, मराठी विषयाचे सर्व काही या ठिकाणी IMP प्रश्न तुम्हाला PDF स्वरूपात मिळणार आहे. यामधूनच प्रश्न जे आहे ते येत असतात. त्यानंतर सामान्य विज्ञानाचे, सामान्य ज्ञानाचे म्हणजे GKचे सर्व काही या ठिकाणी 1000 GK बघा, 1000 सामान्य विज्ञान, आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, आर्थिक संकल्पना, पंचवार्षिक योजना, पुस्तक आणि लेखके सर्व काही महत्त्वपूर्ण घटकावर या ठिकाणी 15,000 प्लस PYQ तुम्हाला मिळणार आहे. आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेमधून यामधूनच प्रश्न येत असतात. तर हे हवे असेल तर 100 रुपये तुम्हाला ते मिळणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे. बघा, कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी देऊन देतो.
तर तुम्हाला सिम्पली कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कॉन्टॅक्ट करून बघा, त्यावर तुम्हाला सिम्पली नंबर देतो बघा, 9284 9284307184 या नंबरवर तुम्हाला डायरेक्टली मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवर आणि बघा, तुम्हाला 100 रुपयात PDF course देण्यात येणार आहे. सर्वांनी हा PDF course घेऊन टाका आणि प्रत्येक भरतीमध्ये तुमचं सक्सेस जे आहे ते या ठिकाणी फिक्स करून टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.